दुसरा जो प्रकार आहे अनुवंशिक संस्कार, म्हणजे आपण आपल्या आजोबा आजी किंवा आपल्या जे त्याला आपण काय म्हणतो हेरिडिटी म्हणतो, की त्या आपल्या पूर्व काय म्हणूया की अनुवंशिकतेनं जे संस्कार आपल्यामध्ये किंवा मुलांमध्ये उतरतात त्याला अनुवंशिक संस्कार असं म्हणता येईल. आता याचंही आपल्याला अनेक उदाहरणं सांगता येतील की काही आपले जुने माणसं म्हणतात ना की आजोबा आलाय, बरोबर की नाही? तर का असं का म्हणतात की ते त्याच्यामध्ये त्या आजोबांचे संस्कार प्रतिबिंबित होतात, दिसतात. वंश परंपरेमध्ये काही गोष्टी आलेल्या असतात, त्या काही क्वालिटीज आलेल्या असतात, काही काय म्हणू गुणकौशल्य म्हणू आपण त्याला, ते आलेले असतात आणि ते प्रकट होतात. आता आपल्याकडे पूर्वीची पद्धत होती, त्या पद्धतीमध्ये आपल्याला लक्षात येईल की स्किल्ड जे काही असायचं ते, किंवा आताही तुम्ही डॉक्टर्स असेल तर डॉक्टरच्या मुलांच्या मध्ये ते स्किल जे काही डॉक्टरचे ते आपल्याला दिसतातच, आणि ते आवड म्हणजे आवड असतील किंवा त्या सगळ्या गोष्टी असतील ते आपल्याला दिसतात. त्यामुळे हे जे आहे ते आपण हेरिडिटीने आलेले, अनुवंशाने आलेले संस्कार असं म्हणूया. किंवा आपण दुसरं ते लहान मुलांचे पाय काय पाळण्यात दिसतात असं म्हणतो, असं उदाहरण देतो की ते पाळण्यात दिसतात म्हणजे काय, तर ते गुण त्याच्यामध्ये प्रकट झालेले ते आईला किंवा आपण लहान मुलांच्या बाबतीमध्ये असे शब्द वापरतो, ते अनुवंशिक संस्कार असतात. ठीक आहे, त्याचाही उपयोग त्याच्या जीवनामध्ये होत असतो. आणि तिसरा जो प्रकार आहे, आता आपण जी चर्चा केली की 0 ते समजा जिथपर्यंत त्याचं वय असेल ते तिथपर्यंत जे काही वातावरण आलं लक्षात, जे काही सर्कमस्टन्सेस म्हणजे जे काही आपल्याला आपण जे आता पंचकोश विकासाचं किंवा आपण जे आता जे ट्रेनिंग घेतोय हे आपलं तिसऱ्या प्रकारामध्ये येतं. काय वातावरणीय संस्कार, जन्मापासून किंवा शून्यापासून जे काही त्या मुलावरती जे काही वातावरण त्याच्यावरती दिलं जातं, त्याला जे काही काय म्हणतात अनुकूलता दिली जाते, जे काही ट्रेनिंग त्याला दिलं जातं, ट्रेनिंग म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की त्याच्या डेव्हलपमेंटसाठी त्याला जी मदत केली जाते त्याच्या विकासासाठी, त्याला आपण असं म्हणूया की वातावरणीय संस्कार. ठीक आहे, आता शून्य ते हा तुमचा हा शब्द येऊन गेला असेल की अगदी गर्भधानापासून सुद्धा आपल्याला माहिती आहे की इंद्रियांचा विकास होतो, आपण अन्नमय कोशामध्ये आईकडनं सगळं काय म्हणतात ऐकलेलं आहे, आणि त्यामुळे ते संस्कार तिथे पण होतात. आलं लक्षात. जसं अभिमन्यूचं उदाहरण दिलं जातं की त्यानं ते काही चक्रव्यूह भेदन जे आहे तर ते भेदनाची कला त्यांनी आईच्या पोटामध्ये असतानाच ऐकली होती, त्यामुळे ते संस्कार त्याच्यावरती दृढ झाले, बरोबर आहे. हे उदाहरणं आपल्या समोर अनेक आहेत. त्यामुळं 0 ते आजपर्यंत जे काही आल्यावरती जे काही वातावरण आपल्याला त्याला देतो आपण आणि त्या वातावरणामध्ये त्याची जी काही डेव्हलपमेंट होते तर ती डेव्हलपमेंट म्हणजे वर्तमान संस्कार, ते वर्तमान वातावरणाचे संस्कार त्याच्यामध्ये दिले जातात. आपण पुढे जाऊया की या संस्कारांचे अनेक उदाहरणं आपल्याला दिसतील की आता तुम्ही ते लिटिल चॅम्प वगैरे ह्याच्यामध्ये पाहतात, हे लहान लहान मुलं आहेत, खरं म्हणजे खूप छोटी मुलं आहेत, सुंदर पटकन उचलतात, पटकन ते गायन करतात किंवा काही वादन करतात किंवा त्यांच्यामध्ये कलेचे आविष्कार आपल्याला आश्चर्य करणारे एकदम ते पाहायला मिळतात. तर ते काही ठिकाणी पूर्वजन्माचे असतील, काही ठिकाणी काय म्हणूया आपण अनुवंशाने आलेले संस्कार असतील आणि त्यांना मिळालेलं ते वातावरण त्या काळामध्ये खूप कमी वेळेमध्ये त्यांनी ते अचीव केलेलं आहे असं आपल्या लक्षात येईल. आता हे संस्कार जे आहेत, हे संस्कार प्रक्रिया जी आहे, या संस्कार प्रक्रियेमध्ये ती ग्रहण करताना त्याची काही पद्धती कशी. आता गीतेमध्ये एक उदाहरण छान सुंदर दिलेलं आहे की त्याची प्रक्रिया सांगितलेली आहे. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनः तत्वदर्शिनः. प्रोसेस सांगितलेली आहे. काय प्रोसेस आहे? तद्विधी म्हणजे अशा प्रकारची प्रोसेस आहे की तद्विधी प्रणिपातेन, तीन पायऱ्या किंवा तीन आवश्यक घटक त्याच्यामध्ये आवश्यक आहे. कुठल्याही याच्यावरती आपल्याला जर संस्कार करायचे असेल तर ते संस्कार कुठल्या वातावरणामध्ये ग्रहण केले जातात, कुठल्या मनस्थितीमध्ये ग्रहण केले जातात, कुठल्या प्रोसेसने ते ग्रहण चांगल्या प्रकारे ग्रहण केले जातात, हे समजणं आपल्याला आवश्यक आहे. आणि गीतेने तर फार सुंदर, मी आता तुम्हाला म्हटलं की गीते फार सुंदर त्याच्यावरती उदाहरण किंवा टिप्पणी केलेली आहे. तद्विधी प्रणिपातेन, प्रणिपातेन, प्रणिपात म्हणजे काय, की कुठलाही संस्कार जर घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी आपण काय म्हणूया की प्रणिपात केला पाहिजे, प्रणिपात झाला पाहिजे. म्हणजे काय, तर आपण त्या ठिकाणी स्वतःला काय म्हणूया की सरेंडर झालं पाहिजे. शरणागती म्हणजे थोडक्यात काय की कुठलाही संस्कार जर ग्रहण करायचा असेल तर आपल्या मनात जर का आपण अशी भावना ठेवली की हा मला सगळं कळतंय, मला कळतंय, हा कोण मला सांगणार, अशी जर का भूमिका असेल, म्हणजे तो जर प्रणिपात नसेल, ठीक आहे, प्रणिपातचा अर्थ लक्षात आला, शरणागती मी म्हणेल किंवा सरेंडर, ही जर भूमिका त्याच्यामध्ये नसेल तर तो जो काही संस्कार, ते जे काही प्रसंग, तो जो काही गायडन्स, तो जो काही त्याला अनुभव असेल तर तो त्याच्या मनामध्ये ऍक्सेप्ट नाही होणार, परिपूर्ण ऍक्सेप्ट नाही होणार. येते लक्षात? मी एक उदाहरण यातलं गीतेतलंच देईल की ज्या वेळेला आपल्याला माहिती आहे की अर्जुनाची स्थिती काय म्हणजे मोहाग्रस्त झालेला आणि मग भगवंताला त्यांनी सांगितलं की माझा रथ पुढे ने. आता पुढे ने असं म्हटल्यानंतर अर्जुन श्रीकृष्णाने तो रथ दोन्ही काय म्हणजे दोन्ही सैन्यांच्या मध्ये नेला आणि त्याला म्हटलं की बघ, हे सगळं बघ, तुला जे बघायचं ते. आता त्याच्या मनामध्ये मोह आधी नव्हता. मी असं म्हणेन की तो श्रीकृष्णाने त्याच्या मनामध्ये तो मोह निर्माण केला. तो कसा निर्माण केला? त्यांच्या लक्षात आलं की जरा वाढलेला आहे, काय ग वाढलेला आहे, अहंकार वाढलेला आहे. आणि असा जर का अहंकार याच्यामध्ये मनामध्ये असेल तर त्याच्यावरती तो संस्कार होणार नाही, तो ऍक्सेप्ट करणार नाही. आणि मग तो संस्कार जर का काढायचा असेल तर कृष्णाने न सांगता केलेली युक्ती आहे. काय युक्ती केली माहिती आहे का? यांनी जेव्हा सांगितलं ना की तू रथ जरा पुढे ने, मला बघू दे कोणाकोणाशी लढायचंय, माझ्याशी लढायला कोण कोण आलेले हे बघू दे जरा, असं ज्या वेळेला म्हटलं त्यावेळेला कृष्णाने रथ बरोबर भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य यांच्या पुढे नेऊन उभा केला. बरं, नुसता उभा केला ना, गप्प बसायला पाहिजे ना, नाही, गप्प नाही बसला. त्यांना एक शब्द वापरला, काय? कुरुवंशीयांना पहा. आता कुरुवंशांना पहा म्हणजे काय? कुरुवंशीय कोण आहे? इकडे पण कुरुवंशीयच आहे ना, दोन्हीचा वंश एकच आहे. म्हणजे त्याच्या मनामध्ये तो मोह निर्माण केला की तुझ्या सगळ्या कुरुवंशांना पण तू समोर, तुझे म्हणतो ना मी मारणार आहे, आता तू कुरुवंशांना पहा म्हणजे कुरुवंशांना मारणार आहे. त्याच्यामध्ये तो जो काही मोह होता ना तो असा उघडा केला. आणि मग नंतर ते सगळं पाहिल्यावर मग अरे बापरे, हे तर सगळे माझे सगळे सोयरेच आहेत, कुरुवंशीच आहेत. आणि मग तो मोहग्रस्त झाला. आलं लक्षात? म्हणजे हा जो त्याचा जो अहंकार होता त्याला मोहग्रस्त पहिल्यांदा केलं आणि मग त्याला त्याच्यातून बाहेर काढलं. आणि बाहेर काढण्याकरता काय शब्द वापरला त्यांनी? म्हटलं ना, कार्पण्य दोष, मी इथं मोहित झालोय, मला काय कर, शादी मामतो प्रपन्न, मला तू शिक्षित कर, मला ज्ञान दे, मला याच्यातून बाहेर काढ. असं ज्या वेळेला सांगितलं तर पहिलं वाक्य सांगितलं की अरे तू एवढा स्वतःला सांगतोय, पंडितासारखा गप्पा आणतोय, तुला बाहेर काढलं, तू पंडित झालाय. असा पंडित मेलेल्यांसाठी आणि जिवंत राहण्यासाठी शोक करत नाही. पहिल्यांदा त्याला फटकारलंय नाही का, यद अहंकारम आश्रित्य न यश, तुझं म्हणतो ना मी युद्ध करणार नाही, अमुक करणार नाही, यद अहंकार, तुझा अहंकार होता आणि म्हणून तू अहंकारामुळे तू 100% प्रणिपात झालेला नव्हता. आलं लक्षात? म्हणजे तुला 100% प्रणिपात झाल्याशिवाय ज्ञान देता येणार नाही. मग आपल्याला माहिती पुढे संपूर्ण गीता सांगितली, सगळं सगळं ज्ञान दिलं नाही का, सगळं विश्वरूप दाखवलं. आणि सगळ्यात शेवटी मग ज्या वेळेला अर्जुनाने म्हटलं ना की काय, नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा, सगळ्यात शेवटी म्हटलं बघा. त्याच्यानंतर मग अर्जुन जेव्हा हे वाक्य वापरलं त्याच्यानंतर श्री भगवान वाच नाही येतं लक्षात का नाही? तर जे करायचं होतं ते केलं, ते जे काही प्रकट करायचं होतं ते झालं, काम संपलं, म्हणून गीता त्या ठिकाणी संपली आहे. नष्टो मोह स्मृतिर्लब्ध्वा त्वत्प्रसादान मयाच्युत, की स्मृतिर्लब्ध्वा म्हणजे काय, जे संस्कार माझ्यावरती तू केलेले आधीचे जे होते ना ते संस्कार माझे झाकले गेलेले होते मोहामुळे, ते काय झाले, नष्ट झाले, मोह नष्ट झाला, संस्कार प्रकट झाले. लब्ध्वा शब्द जो आहे ना त्याचा अर्थ तो आहे स्मृतिर्लब्धा, की स्मृती रूपानं, स्मृती म्हणजेच काय, संस्काराला पर्यायी शब्द आहे.
संस्कार जे होते माझ्या मनामध्ये पडलेले ते आता खरं स्वरूप मला कळालं आणि आता मला युद्ध का केलं पाहिजे याचा कारण कळालं, अर्थ कळाला आणि आता मी करिष्ये वचनम तव, मी आता तुझे सांगशील ते करेन. थोडक्यात काय की प्रणिपात झालं पाहिजे, पहिला जो मुद्दा आहे तो. दुसरं काय आहे, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. परिप्रश्नेन म्हणजे काय, त्याच्या मनामध्ये संस्काराची भूक निर्माण झाली पाहिजे. मला काहीतरी करायचंय, मला काहीतरी ग्रहण करायचंय, अशा प्रकारची भूक त्याच्या मनामध्ये, त्याच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाली पाहिजे. म्हणजे आपण म्हणतो ना की ज्याला भूक लागली त्याला खरं अन्न द्या, असंच आहे संस्काराच्या बाबतीत सुद्धा तेच आहे. पण तुम्ही म्हणाल मग आता लहान मुलांना आम्हाला शिकवायचंय, यांच्यामध्ये काय हे वयच नाहीये, त्यांना थोडी समजतं की आपल्याला कशाची भूक आहे आणि आपल्याला काय करायचंय, बरोबर आहे की नाही? मग याचा काय अर्थ होईल की त्यांच्यामध्ये कशी आपण जिज्ञासा निर्माण करेल, की त्यांच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं जिज्ञासा निर्माण करायची आहे. लक्षात आलं? ज्यावेळेला आपण ती जिज्ञासा, त्यांच्यामध्ये भूक जेव्हा आपण निर्माण करायची आहे आणि ती निर्माण करून मग आपल्याला त्यांच्यावरती संस्कारित करायचं आहे. त्यामुळे दुसरा जी पायरी आहे ती काय, तत्विधी प्रणिपातेने परिप्रश्नेन. परिप्रश्नेन म्हणजे त्यांनी आपल्याला, आणि लहान मुलांचा स्वभावच असतो ते आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये ती जिज्ञासा असतेच त्यांच्यामध्ये, आपण ती बर्डन आउट करतो. आपण म्हणतो हे गप्प बस, तुला कळत नाही, तू शांत बस, तुला समजत नाही, असं करून करून त्या मुलांमधली जी जिज्ञासा आहे ना ती, ते प्रश्न जे विचारणं आहे ना त्याचं, ते आपण बंद करतो. त्यामुळे ते दुसरी पायरी आहे. आणि तिसरी पायरी काय आहे, सेवया, की ती सेवाभाव. त्या जर संस्कार ग्रहण करायचे असेल तर त्या विद्यार्थ्यामध्ये तो सेवाभाव निर्माण झाला पाहिजे, तो सेवाभाव निर्माण केला पाहिजे. या तीन गोष्टी ज्या आहेत, या तीन गोष्टी जर नीटनेटक्या असेल तर संस्कार चांगल्या प्रकारचे त्यामध्ये होत असतात. आता ह्या सगळ्या संस्कार प्रक्रियेमध्ये आपल्याला आपल्या शास्त्रामध्ये किंवा आपण आता पंचकोशाच्या किंवा या पायाभूतमध्ये 16 संस्कार आपल्याला माहिती आहे, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये 16 संस्कार सांगितलेले आहेत, नाही का. त्यातले काही संस्कार विद्याभारतींनी जाणीवपूर्वक आपल्याला या सगळ्या पद्धतीमध्ये विद्याभारतीच्या याच्यामध्ये आणलेले आहेत. आता या सगळ्या गोष्टींचं महत्व आहेच आहे प्रत्येक गोष्टीचं. या सगळ्या काय म्हणूया की त्याच्यामधनं जात असताना तो व्यक्ती तो सर्वांकस नीट घडला पाहिजे, त्याच्यामध्ये नीट त्याची डेव्हलपमेंट झाली पाहिजे. मी असं म्हणेल की समग्र डेव्हलपमेंट झाली पाहिजे. त्या सगळ्या गोष्टींकरता या संस्कारांचं महत्व हे आहेच आहे. आणि त्यापैकी आपण जे 16 संस्कार म्हणतो त्यातले पहिले 3 संस्कार तर जन्मापूर्वीचेच आहेत, नाही का. आणि नंतरचे जे संस्कार आहेत, नंतरचे 6 संस्कार हे वयवर्ष 5 पर्यंत वयाच्या कालावधीमध्ये करायचे आहेत. आणि मग शेवटी जे आपण म्हणतो विवाह संस्कार किंवा पुढचे ते शेवटी ब्रह्मचार्य संस्कार किंवा शेवटी जे आहे रामनाम सत्य आहे, तर हे पूर्ण आयुष्यभरामध्ये म्हणजे तसा विचार केला तर संस्कारांची जी काही गती किंवा स्पीड जे आहे ते वयाच्या मुलांच्या साधारण 12-13 वर्षापर्यंत, 14 वर्षापर्यंत हे संस्कारांची स्पीड आपल्याला जास्त दिलेलं आहे शास्त्रामध्ये. ते का दिलं बरं? कारण तो जो काळ आहे, तो जो पिरियड आहे, तो संस्कार ग्रहण करण्याची जी काही स्पीड आहे ती त्या काळात जास्त आहे. आपण अन्नमय कोशामध्ये किंवा इतर ह्या कोशामध्ये ऐकलं असेल की वयवर्ष 7 पर्यंत बुद्धीचा विकास, वयवर्ष 8 पर्यंत शरीराचा विकास हा गतीने होत असतो. त्याची डेव्हलपमेंट ही गतीने होत असते त्या त्या काळामध्ये. म्हणजे प्रत्येक कोशाचा विकास सुद्धा विशिष्ट काळामध्ये विशिष्ट वेळेला जास्त गतीने असतो, हे पण तुम्ही ऐकलंय. म्हणजे जसं प्राणमय कोश आहे, प्राणमय कोशाचा विकास कोणत्या काळात जास्त होतो, स्पीड कधी जास्त आहे. मनोमय कोश आहे किंवा विज्ञानमय कोश आहे, विज्ञानमय कोशाचा विकास साधारणपणे 13-14 वयापासून ज्या वेळेला विद्यार्थी स्वतः चिकित्सक विचार करायला लागतो त्या काळात जास्त होत असतो, बरोबर आहे. त्यामुळे त्या त्या काळामध्ये त्या त्या पद्धतीचे संस्कार त्यामध्ये आपण दिले पाहिजे आणि मग तो विद्यार्थी किंवा ते बालक त्या ठिकाणी सर्व काय म्हणूया आपण की सर्व गुणसंपन्न होईल. आता गुणसंपन्न होणं म्हणजे जे आहे ते सर्व गुण त्याच्यामध्ये उतरतील, हे संस्कार रूपाने त्या ठिकाणी होईल. संस्कार म्हणजे सगळे गुणसंपदा, ही गुणसंपदेने युक्त त्याला करणं, त्याला परिपूर्ण बनवणं, समग्र पद्धतीने त्याला डेव्हलप करणं म्हणजेच या ठिकाणी ते संस्कार आहे. आता अनेक उदाहरणं मला या ठिकाणी सांगायला लागतील की आपण आता या सगळ्या व्यवहारामध्ये पाहतो की ह्या सगळ्या संस्कारांच्या अभावामुळे अनेक गोष्टी समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे आपल्या सगळ्या शिक्षण पद्धतीतनं मी असं म्हणेल की विद्यार्थी 10वीपर्यंत जातो, पण इतकं वातावरणामुळे त्याच्या मनामध्ये एक आपण काय म्हणूया की एक कॉन्फिडन्स त्याच्यामध्ये आपण तयार करू शकत नाही. म्हणजे आज अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात की जसं कोटासारखं शहर आहे, तिथे मुलं जात आहेत, पण तिथे सुद्धा मुलं आत्महत्या करतायत. म्हणजे गेलेली मुलं काही कमी हुशार नाही आहेत, म्हणजे ते चांगले टॅलेंट आहेत. म्हणजे तिथं जाणारे विद्यार्थी सुद्धा हुशार आहेत एकदम आणि आणखीन त्यांना मिळवायचं, पण एक आपल्याला एखादी छोटंसं अपयश त्या मुलांना पचत नाहीये आणि मग ते त्या ठिकाणी काहीतरी सुसाईड करतात, काहीतरी नको त्या गोष्टी करतायत. म्हणजे काय, तर एखाद्या विद्यार्थ्याला वयवर्ष 10 पर्यंत तो शिकलेला असताना या शिक्षणाने किंवा याच्यामुळे आपण एक संस्कार त्याच्यामध्ये दृढ करू शकलो नाही की हरकत नाही, मला एवढे एवढे मार्क पाहिजेच आहे, मी मिळवेल, पण मला थोडे मार्क पडले म्हणून काय हरकत झालं, मी पुन्हा आणखीन प्रयत्न करेल, तर ते धारणच करू शकत नाही. म्हणजे इतकी अशी अवस्था या आपल्या आजच्या जगतामध्ये दिसते. दुसरीकडे आपण पाहतोय की अनेक ठिकाणी की योग्य काय अयोग्य काय याचा निर्णय करता येत नाहीये. अनेक गोष्टींमध्ये विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनामध्ये मार्गक्रमण करत असताना की तो निर्णय घेण्याची जी काही क्षमता आहे त्याच्यामध्ये तेवढी डेव्हलप नाही, विकसित नाही. आणि मग नैराश्याच्या याच्यामध्ये काय म्हणूया की ती मुलं गेलेली आहेत आणि मग त्यांना काउन्सिलिंग करावं लागतं, त्यांना बाहेर काढावं लागतं. त्यामुळे हे जे आहे आणि अनेक उदाहरणं आपल्याला याच्यामध्ये सांगता येतील. संस्कार कमकुवत झाले किंवा कच्चे राहिले तर कसं होतं. देशभक्तीचा संस्कार आता नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आपल्या लक्षात आलं असेल की जे काही इंडियन नॉलेज सिस्टीमचे जे सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत त्या सगळ्या या सगळ्या गोष्टी डेव्हलप करण्याकरता आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या पूर्व जे काही गौरवाचा इतिहास आहे तो ह्या इंडियन नॉलेज सिस्टीममधनं आपल्याला मुलांना द्यावा लागणार, म्हणजे दिला जातोच आहे, पण तो आणखीन त्या पद्धतीने द्यावा लागणार आहे. एक उदाहरण मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं की 8-10 वर्षापूर्वीचा किस्सा आहे की अहमदाबादमध्ये असलेलं इस्रोसारखं सेंटर आणि त्या इस्रोच्या सेंटरमध्ये असलेला एक सायंटिस्ट आपल्या देशातले अत्यंत महत्त्वाचे गोपनीय कागदपत्र पाकिस्तानला देतो. आता मला असं म्हणायचं की त्या का दिले बरं त्यांनी? आपण म्हणाल की बुवा माणसं अशा प्रकारे का वागतात, असं का करतात, तर त्याच्यामागे काय कारण असेल? तर कारणमीमांसा जेव्हा करायचं तर असं वाटेल की बुवा तो विद्यार्थी, तो जो काही सायंटिस्ट आहे तो अत्यंत उच्च विद्याविभूषित आहे, तो शिकलेला आहे, तो रिसर्चर आहे. मग असा शिक्षणाच्या दृष्टीने तो तशा अर्थाने एकदम त्याचं बॅकग्राऊंड म्हणा किंवा त्याचं एकदम रिच आहे. मग एवढं म्हणजे एज्युकेशनमधनं एवढा टॉपला गेलेला माणूस, सायंटिस्ट माणूस त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याला असं काय वाटतं की आपण अशा प्रकारचं देशविघातक कृत्य करावं, देशघातकी कृत्य करावं? कुठल्या प्रकारचा संस्कार त्याच्यामध्ये गेला नाही, बरोबर आहे. म्हणजे त्याला आज तो जेलमध्ये एक 10-12 वर्षापासून जेलमध्ये हवा खातोय. तर मला असं म्हणायचं की शिक्षण त्याला टॉपचं आहे, बरं त्याला पगार काही कमी असेल असं नाही, त्याचा आर्थिक गरज आहे म्हणून त्याने असं केलं असंही अर्थ घ्यायचं कारण नाही, किंवा दुसरं काही त्याला काही प्रॉब्लेमॅटिक आहे असंही काही नाही. तर अशा प्रकारचे जेव्हा प्रसंग बाहेर येतात तेव्हा आपल्याला ही संस्कार प्रक्रिया, संस्काराची जी काही बाब आहे ती किती खोल आणि किती महत्वाची आहे असं समजून येतं. कुटुंब व्यवस्थेतलं उदाहरण एक 7-8 वर्षापूर्वीचं आहे, आपण पाहिलं असेल किंवा आपण बातम्यांमध्ये ऐकलं असेल की मुंबईमधली घडलेली घटना, की ज्या सगळ्या प्रसंगातनं की तो एक मुलगा आणि आई, आणि आई वृद्ध झालेली आहे आणि मुलगा शिक्षणाच्या किंवा त्याच्या सगळ्या ह्याच्यातनं तो बाहेर प्रदेशामध्ये निघून गेला आहे आणि आई एकटी राहते, आईची व्यवस्था केली त्यांनी, परंतु एक प्रसंगामध्ये असं लक्षात आलं की 4-5 महिने झाले आईचा फोन लागत नाही, जी काही केअरटेकर ठेवली आहे तिला तिचा फोन लागत नाही, काही समजत नाही. मग मुलगा 3 महिन्यांनी प्रयत्नपूर्वक आला, तेव्हा आला त्यावेळेला आपल्या सगळ्यांना ती बातमी माहीत असेल की आई एक्सपायर झालेली होती. तो आल्यानंतर 3 महिन्यांनी फ्लॅट उघडला आणि आई एक्सपायर झालेली होती. आल्यानंतर सगळं चित्र पाहिल्यानंतर त्यांनी त्या मुलांनी त्या आईचा अंत्यसंस्कार केले. थोडक्यात काय की हे जे कौटुंबिक नातं आहे हे संस्काराची कुठेतरी कमी आहे, म्हणून अशा प्रकारचे प्रसंग आपल्याला समोर दिसत आहेत की आम्ही हे सगळं ज्ञान घेतोय, आम्ही सगळं करतोय, पण आमची कुटुंब, आमची मातृभूमी, आमचा देश, आमचा समाज, आमचं राष्ट्र, ह्या सगळ्या संस्कारांमध्ये आम्ही किती जातोय, किती आम्ही सगळं पाहतोय. त्यामुळे अशा प्रकारचे जे काही संस्कार आहेत, अशा अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. एक छोटं थोडक्यात उदाहरण सांगून मी याचा समारोप करणार आहे की आपण एक सुभाषित ऐकलं असेल की नाभिषेको न संस्कारः सिंहस्य क्रियते वने विक्रमार्जित राज्यस्य स्वयमेव मृगेंद्रः.
आता नाभिषेको न संस्कारा, इथं तो जो न संस्कारा असा जो अर्थ आलाय तो वेगळ्या अर्थाचा आहे की कुठल्याही प्रकारचा अभिषेक करून किंवा कुठल्या प्रकारचं संस्कार म्हणजे काही हार घालून किंवा काही गंध वगैरे लावून जंगलाचा राजा जंगलाचा राजा बनत नाही, सिंह राजा बनत नाही. तो कशाने बनतो? विक्रमार्जित राज्यस्य स्वयमेव मृगेंद्र. तो स्वयमेव मृगेंद्र कशाने बनतो? स्वतःच्या पराक्रम. तर अशा प्रकारचा स्वतःचा पराक्रम घडवणारी पिढी आपल्याला जर का घडवायची असेल, अशा प्रकारची पिढी जर का आपल्याला संस्कारित झालेली जर पुढे करायची असेल, म्हणजे आपल्यासमोर अनेक उदाहरण आहेत. छत्रपती संभाजी महाराजांचं उदाहरण आहे. असे जे नरसिंह या देशामध्ये आपण पाहिलेले आहेत, राणा प्रताप आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर आहे, असे अनेक नरवीर आपण ज्या वेळेला पाहतो, तर अशा प्रकारची जेव्हा आपल्याला आपली पिढी घडवायची आहे तर ती कशाने घडवेल, कशाने घडेल? विक्रमार्जित राज्यस्य स्वयमेव मृगेंद्रता, तर ती पिढी अशाने घडेल. आपल्याला एक उदाहरण, सिंहाचं उदाहरण माहिती आहे की ते एक बछडं सिंहाचं त्या मेंढ्यांच्या कळपामध्ये जातं, म्हणजे ते हरवतं, मग ते मेंढपाळ त्या बछड्याला उचलतो आणि त्याच्याबरोबर घेऊन जातो, ते शेळ्या मेंढ्यांचं दूध त्याला पाजतो आणि ते लहानसं मोठं त्या बकऱ्यांमध्ये होतं. मग ते बकऱ्यांमध्ये ज्यावेळेला लहानसं मोठं होत असतं त्यावेळेला त्याला स्वतःचं स्वत्व नसतं, माहीत नाही त्याला. आणि मग ते सुद्धा बकऱ्या जसं चारा खातात, गवत खातात, तेही चारा गवत खातंय, ते जे बकऱ्या जसं ते त्यांच्याबरोबरच खेळतंय, उड्या मारतंय आणि ते ब्या ब्या करतंय. सिंह असलेलं हे बछडं सुद्धा ब्या ब्या करतंय. तर अशा प्रकारचं ते वाढलंय त्याच्यामध्ये. पण हे जेव्हा जेव्हा तो मोठा होतो तेव्हा मोठा झाल्यानंतर एक दुसरा सिंह त्याला पाहतो, तो म्हणतो आपल्यासारखा दिसणारा हा प्राणी पण ह्या बकऱ्यांमध्ये काय करतो, ह्या बकऱ्या त्याला घाबरत का नाही? मग तो जो बाहेरचा जो सिंहाचा राजा तो त्याला जाऊन पकडतो. बाकीचे सगळे बकऱ्या पळून जायला लागतात, हा सिंह पण त्या बकऱ्यांबरोबर पळायला लागतो. त्याला वाटतं आता आपण मेलो, आपल्याला आता या सिंहाने खाल्लं. म्हणजे जी भावना, जी धारणा त्या बकऱ्यांची आहे तीच धारणा, भावना, डेव्हलपमेंट त्या कोणाची आहे? त्या सिंहाची, छोट्या सिंहाची. आणि मग हा त्याला त्यालाच पकडतो, त्याला पकडतो, त्याला घेतो तळ्याच्या काठी, त्याला सांगतो बघ माझ्यासारखाच तू दिसतो. आधी त्याला वाटतं आपल्याला मारलं जातं, पाण्यात बुडून मारलं. पण ज्या वेळेला तो पाहतो त्यावेळेला त्याला ते साक्षात्कार त्या सिंहाला होतो की अरे मी या सिंहासारखाच आहे, माझ्यामध्ये ही ताकद आहे, माझ्यामध्ये शक्ती आहे, मी काय करू शकतो, मी या सगळ्या जंगलाचा राजा, सिंहस्य क्रियते वने, मी या सगळ्याचा राजा होऊ शकतो. अशा प्रकारचा ज्यावेळेला तो स्पर्श, तो सहवास, ते गायडन्स, ते ज्ञान, नाही का अनुभव, अशा प्रकारचा हा जो संस्कार वेगवेगळ्या पद्धतीने सगळ्या इंद्रियांनी, सगळ्या कर्मेंद्रियांनी, सगळ्या अनुभवांनी ज्यावेळेला परिपूर्ण त्या सिंहाच्या त्या बछड्याला येतो, त्यावेळेला तो डरकाळी जेव्हा फोडतो त्यावेळेला त्या डरकाळीनं त्याच्या भोवती असलेले कायम खेळणारे सगळे काय म्हणूया ते बकऱ्या शेळ्या मेंढ्या तर त्या सुद्धा त्या घाबरतात. तर नाभिषेको न संस्कार म्हणजे अशा प्रकारचा संस्कार, अशा प्रकारची पिढी, अशा प्रकारचे जे नरसिंह आपल्याला जर काय घडवायचे असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे की जी प्रक्रिया आहे, जी प्रोसेस आहे, कोणती प्रोसेस आहे की जी संस्काराची प्रोसेस आहे, जी प्रोसेस जिजामातेनं शिवाजी महाराजांना दिली आहे, मांडीवर घेऊन त्यांना जे शिकवलं, जे घडवलंय, आलं लक्षात, ते जे काही आहे, ते सगळं या आपल्या पुढच्या पिढीला देणं आणि त्याच्यातून ती पिढी घडवणं म्हणजे ती पिढी संस्कारित करणं. आपण इथपर्यंत ऐकलं त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. थांबतो.